नक्कीच आपण बघतात की सकाळपासनं चक्काजाम आंदोलन आहे. आपल्यासोबत माजी सरपंच राजेशजी कवटे आणि शेतकरी तालुका अध्यक्ष आहेत. नेमकं काय सांगाल, कारण वातावरण चिघडलेलं आहे, चक्काजाम आंदोलन आहे, रांगाच्या रांगा वाहतुकीच्या लागलेल्या आहेत, नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
गेल्या पंधरवड्यामध्ये एका वाघाला भाऊजीपाल या नावाच्या व्यक्तीला चकपिपरीमध्ये वाघाने मारलेलं होतं. ते प्रकरण मिटत नाही, तोच नवीन प्रकरण या काल अलकाबाई पेंदोर हिला वाघाने ठार मारलं. परंतु प्रशासनाने काल रात्रोला जे प्रकरण हँडल करायला पाहिजे ते प्रकरण ते योग्य व्यवस्थितपणे हँडल न केल्यामुळे आणि बॉडी जी होती तिथं त्यांच्या कुटुंबियांना किंवा कोणालाही न विचारता त्या ठिकाणी विना परवानगीने प्रशासनाने स्पॉटवरून त्या ठिकाणी जे मृतदेह आहेत ते त्या ठिकाणी हलवलेलं आहे. त्याच्यामुळे जनतेत आक्रोश असून आणि आज परत सकाळी आता 3 शेळ्या मारल्या आहे वाघाने आणि एक बैलसुद्धा मारला आज सकाळी. म्हणजे एवढी मोठी दहशत असूनसुद्धा या ठिकाणी प्रशासन बग्याची भूमिका घेत आहे, ठोस निर्णय या ठिकाणी देत नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी जनतेच्या वतीने चक्काजाम आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. परत एकदा प्रशासनाला विनंती आहे की बा लवकरात लवकर वरिष्ठांनी येऊन या ठिकाणी मार्ग काढावा, तोडगा काढावा, हीच अपेक्षा.
नक्कीच आपल्या सोबत तुकेश वानोडे देखील आहेत, काय सांगाल, कारण
यांची विनंती गावकऱ्यांची एवढीच होती की आम्हाला फक्त आम्ही येईपर्यंत प्रेत हलवायचं नाही, आमच्या समोर फक्त शवविच्छेदन करा, आमच्या पश्चात करू नका, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय. वाघ जोपर्यंत पकडत नाही, तो नरबळी झाला आहे, त्याला पकडा, नंतर आम्ही तुम्हाला शवविच्छेदन करायची परवानगी देतो, आमचं काही देणं घेणं नाही त्याच्यामध्ये, असं त्यांचं म्हणणं आहे. तरी पण यांनी कुटुंबाला अंधारात ठेवून रात्री 1:30 ते 2 दरम्यान ते कोणी नकळत कोणी नेलं, प्रेत हलवलं ते माहीत नाही, लोकांना झोपायला दिलं आणि हे म्हणून त्यांनी प्रेत आपलं हलवलं आणि हे केलं, म्हणून हा आक्रोश आहे.
कुटुंबाला अंधारात ठेवून.